नमस्कार मंडळी, good morning, welcome to Jayashri Amol vlog. काय करा सगळे,
हॅलो,
कोण कोण चाललंय आमच्या बरोबर?
या आहेत वहिनी आणि या आहे आई माझी आणि या आहेत सासूबाई
सागर ससने
सासू मम्मी
आणि मागचे दोन किलबिल.
माऊ दिदी.
आणि आता आम्ही चाललोय अं, वृद्धेश्वरला. वृद्धेश्वरला महादेवाचं मंदिर आहे, तिथं आम्ही दर्शन घेऊ आणि तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवू की अं, कसं आहे मंदिर वगैरे. आणि माकड माकड पण आहेत, हे दोन माकडां माकडे आहेत, ते तिथं सोडून यायचे आम्हाला.
बरोबर बघ राहिली बरोबर.
ॲक्च्युली प्लॅन चेंज झाला आहे, आम्हाला जायचं दुसऱ्या ठिकाणी फिरायला, पण सडनली काही कारणामुळे प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही चाललोय आता वृद्धेश्वरला मस्तपैकी महादेवा. सागर काय बोलायचंय का? सागर कॅमेरा पुढे बोलायला घाबरतो जरा,
ड्रायव्हिंग हे करतोय.
ड्रायव्हिंग पण करतोय, बरोबर आहे त्याचं पण कॉन्सन्ट्रेशन झालं पाहिजे, जीवापेक्षा काही महत्वाचं नाहीये. गाडी पार्किंग केलेली आहे आणि सगळे गाडीतून उतरत आहे आता.
तुला बी काहीच घेणार नाही. गाडी पार्क केली आता आणि आलोय आम्ही आता वृद्धेश्वर मंदिरामध्ये. आणि अं, आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवते मी अं, कशी अं, रचना आहे मंदिराची आणि त्याचं काय रहस्य आहे. जे की श्रावण महिन्यात तिथे बोलतात की श्रावण महिन्यात अं, खूप अं, गर्दी असते आणि खूप छान श्रा श्रावणात सगळी हिरवळ पसरलेली असते. तर आपण बघूया की मंदिरात काय काय अं, आहे अजून. चला जाऊया.
खूप मस्त वातावरण असतं इथं श्रावण महिन्यामध्ये, सगळीकडे हिरवगार वातावरण असतं. आता आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये.
या ठिकाणी जे शिवलिंग आहे ते इतर सर्व शिवलिंगापेक्षा खूप वेगळे आहे. इथे तुम्ही जर श्रावणात आलात तर या मंदिराच्या प्रेमात पडाल तुम्ही. आणि खूप छान असे संत वातावरण आहे आणि खूप छान झरे वाहत असतात इथे श्रावणात. आता तुम्ही बघू शकता इथे मोठे प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये एकदम सुंदर असे बांधकाम केलेले आहे.
आतमधील सर्व बांधकाम हे दगडाचे आहे, जे प्राचीन काळा हे मंदिर जसे प्राचीन काळामध्ये बांधल्यासारखे वाटते. आणि या मंदिराचा इतिहास असा की नाथ संप्रदायातील नाथांनी येथे भंडारा ठेवला होता आणि या त्या भंडाऱ्यात शंकर भगवान आणि माता पार्वती हे वृद्धांचे रूप घेऊन आले होते, त्यामुळे याला वृद्धेश्वर असे नाव पडले. आणि दुसरी गोष्ट अशी की येथील शिवलिंगाची वाढ होत असते, अगदी गव्हाच्या आकाराप्रमाणे त्याची वृद्धी होत असते, त्यामुळेही त्याला वृद्धेश्वर असे नाव पडले आहे. तर आता आपण बघूया की आतमध्ये काय काय आहे. तो
मला तुला माऊ आणि माकड नसले तर मग इकडे बघ काय
माकड. माकड. आसन.
मंदिरात दर्शन घेतलंय आम्ही आता, तर आम्ही चाललोय आता गाडीकडे परत. गुडूचे पाय खूप पळत होते, तर गुडूला मी उचलून घेतलंय आता.
हो.
दर्शन घेऊन चाललोय आम्ही घरी आता. खूप मस्त दर्शन झालं, खूप छान वाटलं एकदम, खूप शांतता होती तिथं. आम्ही चाललोय आता मिसळ खायला. जरा सकाळचा नाश्ता केला नसल्यामुळं खूप भूक लागली आहे, तर नाश्ता करूया आता आपण इथं आता. इकडे मी तू काय खाते? वा वडा.
मी मिसळ पाव.
सागर तू? आणि मी पण ऑर्डर केला मिसळ पाव, लवकरात लवकर येईल आता. फायनली माझा मिसळ पाव आलेला आहे आणि मामींचा पण मिसळ पाव आलाय.
मला एक ट्राय करायचं तुमचं मिसळ पाव.
त्याला इकडे बसायला लागेल जेव मग आता.
मला पण ट्राय करायचं.
माऊचा माऊचा मिसळ पाव नाही आला अजून.
छान होता.
आम्ही नाश्त्यासाठी थांबलो होतो, खूप छान नाश्ता होता. मिसळवाल्याचं नाव काय आता दिसत नाहीये आम्हाला.
चैतन्य मिसळ.
काय नाव आहे?
चैतन्य मिसळ.
श्री चैतन्य मिसळ आणि उडुपी खूप भारी होती. आणि आम्ही सध्या तिसगाव पुणे रोडला आहे आणि तुम्ही पण व्हिजिट करू शकता व्हिजिट करू शकता.